अ, सर, पुढचा प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे की इनफर्टिलिटीच्या ह्या ट्रीटमेंट्स ज्या आहेत त्या घेत असताना वारंवार महिलांना रज म्हणजे ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांना रजा टाकणे किंवा वेळ काढून तुमच्यापर्यंत येणे ह्यासाठी अ, कशी प्रोसेस आहे, म्हणजे काय करावं लागतं त्यासाठी?
हो, I think ॲब्सोल्युटली. मला वाटतं तो एक ॲडेड स्ट्रेस होतो नाही का, म्हणजे ट्रीटमेंट पण चालू आहे आणि त्याच्यात रजा पण टाकायला पाहिजेत आणि you know आणि त्याच्यात फायनान्शियल लॉसेस पण होऊ शकतात.
हां, तो एक ॲडेड स्ट्रेस की ट्रीटमेंट चालू आहे, परत रजा पण टाकाव्या लागतात असं. हं.
मला वाटतं ह्याची काळजी खूप आम्ही घेतो. मी माझ्या Sunanda I V F कोल्हापूरमध्ये पण आणि पुण्यामध्ये पण ही काळजी घेतो. पुण्यामध्ये आमचे कन्सल्टेशन सकाळी आठ वाजता चालू होतात, म्हणजे तुम्ही कामावर जाण्याच्या अगोदर कन्सल्टेशन करून तुम्ही कामावर जाऊ शकता आणि पूर्ण वीकभर आमचे consultation sharp eight o'clock चालू होतं. Similarly Sunanda I V F कोल्हापूरमध्ये पण आमचे कन्सल्टेशन लवकर साडेआठलाच चालू होतात. त्यामुळे मी माझे ऑपरेशन थिएटर्स वगैरे करण्याच्या अगोदर एक दहा वाजेपर्यंत मी दहा बारा क्लायंट्स तिथेच बघतो. त्यामुळे त्यांना रजा न घेता माझ्याकडे येऊन कन्सल्ट करून पुढे जाता येतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट, सॅटर्डे संडे आमचे क्लिनिक्स ओपन असतात, पुण्यामध्ये पण आणि कोल्हापूरमध्ये पण, आणि त्याचा फायदा होतो. खूप जण आमचा मग सॅटर्डे संडेला येतात कन्सल्टेशन्सला आणि त्यामुळे ट्रीटमेंट घेणं सोपं होतं. इव्हन I V एफची ट्रीटमेंट आम्ही अशी प्लॅन करतो की तुमचे एग पिकअप हे सगळ्या गोष्टी सॅटर्डे संडेला याव्यात आणि त्याचा फायदा खूप होतो. त्याच्यामुळे त्यांना रजा घेण्या घ्यावी काही लागतच नाही. You know they are just continuing the treatment. At the same time आम्ही लेट इव्हनिंग उपलब्ध असतो साडेसात नंतर वगैरे, त्यामुळे खूपसे लोक काम संपून आमच्याकडे येतात. म्हणजे हा झाला एक भाग. ह्याच्याशिवाय व्हिडिओ कन्सल्टेशन्स असतात. त्यामुळे एक प्रायमरी कन्सल्टेशन झालं की माझ्याकडे तीन चार प्रॅक्टिस मॅनेजर्स आहेत. ते प्रॅक्टिस मॅनेजर्सचे नंबर त्या पेशंटकडे असतात. ते रिपोर्ट्स प्रॅक्टिस मॅनेजरला कळवतात आणि practice manager will organize a video meeting between me and them, which is generally in the night between nine to eleven असे ते मीटिंग्स असतात. आणि त्यामुळे त्यांना घर बसला पण आमच्याशी संवाद, कारण त्या आता मला तपासण्याची गरज नसते, फक्त रिपोर्ट बघून पुढचे सल्ले द्यायचे असतात, ते व्हिडिओवर पण होतात. या दृष्टिकोनातून आम्ही त्यांची रजा घेण्याची प्रक्रिया खूपशी टाळायचा प्रयत्न करतोच करतो. ह्याच्याशिवाय कधी त्यांना नक्की काही वेळा रजा घ्यावी लागते. फॉर एक्झाम्पल, आम्ही गर्भाशयात गर्भ सोडले, मग आम्ही सांगतो की तुम्हाला एक दोन तीन दिवसाचा आराम करण्याची गरज आहे. अशा वेळी we also help them generating certificates or talking to the organization की या गोष्टींचं काय महत्त्व आहे. असं करून आम्ही तो एक वर्क लाईफ बॅलन्स साधायचा प्रयत्न करतो and we go ahead with the whole thing.
खूप छान. म्हणजे याबद्दल जर कोणाला ट्रीटमेंट घ्यायची असेल तर पूर्णपणे तुम्ही त्यांना कॉपरेट
कॉपरेशन, पूर्ण कॉपरेशन असतं, त्यामुळे that makes a difference. तर त्यांची जेवढी ट्रीटमेंट आम्ही सिम्प्लिफाय करतो. मला काय वाटतं का की सायंटिफिकली बेस्ट ट्रीटमेंट देणं हे प्रत्येक डॉक्टरचं कर्तव्यच आहे, पण त्या ट्रीटमेंटचा अनुभव चांगला देणं क्लायंट करता ते फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. Thank you.